डॉ.धवलसिंह मोहिते पाटील देऊ शकतात बीजेपीला दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून आवाहन. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेचा बिगुल वाजणार असल्याने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र त्या त्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये वेगळीच उत्सुकता आहे. 2014च्या निवडणुकीत व 2019च्या निवडणुकीत बीजेपी मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या जागा जिंकण्यात यशस्वी झाली, पण 2024मध्ये बीजेपी समोर महाविकास आघाडीचं मोठं आवाहन राहणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातूनही काँग्रेस पक्षाला मागच्या निवडणुकीत प्रणिती शिंदे वगळता कोणत्याही उमेदवारास विजयी होता आले नाही. यावेळी शहरामध्येच आमदार खासदार झाल्याने तेथील जागा कायम राखणं हे खासदार प्रणिती शिंदे यांना जबाबदारी पडली आहे. कारण काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघातून खासदार प्रणिती शिंदे यांना मताधिक्य मोठ्या प्रमाणात भेटलं नाही. या उलट माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या मतदारसंघातून काँग्रेस कार्यकर्ते निवडणूक हातात घेऊन बीजेपीच्या उमेदवार सातपुते यांच्यापेक्षा 9500 मतांचं मताधिक्य मिळाले. त्यामुळे दक्षिण सोलापूरच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना दक्षिणमधील गटातटाच्या राजकारणापेक्षा डॉ.धवलसिंह मोहिते पाटील यांना संधी मिळाल्यास ते सुभाष देशमुख यांच्यासमोर तगडं आवाहन उभे करू शकतात अशी चर्चा आहे. डॉ.धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हा अध्यक्षांची सूत्रे आपल्या हातात घेतल्यापासूनच काँग्रेस भवनला सामान्य कार्यकर्त्यांची गर्दी वाढत गेली आणि मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, संघटन आणि 3 वर्ष मेहनत घेतली. आपल्या कार्यकर्त्यांना पाठबळ देऊन विश्वास प्राप्त करून दिले. खासदार ताई केंद्रात गेल्यामुळे जिल्ह्यात दादा सक्रिय झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाला विजयी मिळवून देण्यासाठी मोहिते पाटील महत्त्वाचे आहेत. डॉ.धवलसिंहांना दक्षिण सोलापूर मतदारसंघातून संधी मिळाल्यास सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसला तरुण आणि सर्वसामान्य कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सोबत येतील असा विश्वास आहे.